Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Gullible. Gullibleचा मराठीत अर्थ भोळा, चटकन फसणारा, अगदी भोळसर, भोळसर किंवा भोळ्या भाबड्या होत आहे. Gullibleला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, How can you be so gullible? दुसरा वाक्य आहे, He must have been pretty gullible to fall for that old trick. तिसरा वाक्य आहे, He seemed to treat me as if I were a gullible schoolgirl. चौथा वाक्य आहे, The advertisement is aimed at gullible young women worried about their weight.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.